बुराई पर अच्छाई की मात,
हं.
इस उपलक्ष्य में होली का त्योहार मनाया जाता है.
हां.
म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की
हं.
हिरण्यकश्यप राजाचा मुलगा भक्त प्रल्हाद
हं.
है की नाही?
हां.
हिरण्यकश्यप राक्षस माणूस, म्हणजे त्याला देवाचं नाव घेतलेलं बिलकुल आवडायचं नाही.
हां. हां.
कोणी जर देवाचं नाव घेतलं ना त्याच्या राज्यामध्ये तर डायरेक्ट म्हणजे त्याच्याकडं मोठी सजा असायची काहीतरी.
हां. हं.
आणि झाला असं की त्याचाच मुलगा भक्त प्रल्हाद काय म्हणणार, नारायण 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 नारायण.
हं. हं. हं.
मग तो खूप चिडायचा त्याच्यावर, अरे माझ्या राज्यात कोणी देवाचं नाव घेत नाही, हेच माझ्या पोटाला आलंय, हेच नारायण नारायण करतं, माझं नाव घे म्हणायचं.
हं. हं.
कोण नारायण आहे म्हणला तुझा?
हं.
मग तो खूप चिडायचा. मग त्याने काय केलं, त्याला मारायचा खूप प्रयत्न केला.
हं.
कशा कशा पद्धतीने एकदा उंच डोंगरावर घेऊन गेला, एक दगडाचा एक कडा म्हणते त्याला मराठीमधून, असं उंच कड्यावर घेऊन गेला आणि तिथून ढकलून दिलं.
हं. हं. भक्त प्रल्हाद.
हां, भक्त प्रल्हाद त्याला ढकललं तर त्याला देवाची साथ, असं वरून जसं ढकलला, झाडावरून जसं फुल खाली पडतंय ना, अशा पद्धतीने येऊन तो खाली पडला, काहीच झालं नाही.
हं. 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 अच्छा. हां.
नंतर त्याला काय केलं, तरी पण ते ऐकायला तयार नाही.
हं. हं.
मग मोठी कढईमध्ये तेल ठेवलं आणि तेल उकळतंय असं, आणि त्या उकळत्या तेलाच्या कढईत टाकलं त्याला, ते तेल पूर्ण शांत झालं, ते त्यांनी पण त्याला काही नाही झालं.
हं. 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 हं.
मग त्याची बहीण होती होलिका नावाची, राक्षसिनीच होती.
हं. राक्षसीनी होलिका.
हां, होलिका,
हं.
तिला वरदान होतं.
हं.
कशाचं?
हं.
अग्नीचं वरदान होतं.
हं.
म्हणजे ती आगीमध्ये जळू शकत नाही असं त्या राक्षसिनीला, त्या होलिकाला वरदान होतं.
हं.
मग त्यांनी सांगितलं, म्हणले याचा काटा काढ, म्हणले याला कशानेच काय व्हायना, याचाच काटा काढ म्हणले.
हं. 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 हं.
म्हणजे कसं की तू त्याला घेऊन बस आणि मग ते जळून भस्म होऊन जाईल.
हं. हं.
आता प्रवृत्ती जिथं राक्षसी असते ना, असल्या गोष्टी लवकर पटतात लगेच.
हं. हं.
ठीक आहे म्हणले, काय अडचण नाही.
हं.
मग ती त्याला आपल्या गोदीमध्ये घेऊन बसली, मांडीवर घेऊन बसली.
हं.
आणि मांडीवर घेऊन बसल्यावर
हं.
जाळ झाला.
हां. आग लावलं गेली.
हा, म्हणजे ते वरदानच होतं तिला, जाळात तिला काहीच होणार नाही.
हां. हां.
चारी बाजूने असं ते पूर्वी त्या गवऱ्या नाही का थापून करायची, तिथं ते पूर्ण असा मोठा जाळ लावला आणि त्याला ती मध्ये घेऊन बसली.
हां, हां, हां. हं.
मग त्याच्यामध्ये झालं काय, ती होलिका जिला वरदान होतं
हं. हं.
ती जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हाद हाय तसेच राहिले.
हं.
त्या उपलक्षमध्ये ही होळी साजरी करतात. म्हणजे बुराई पर अच्छाई की जीत. अजून एक प्रसंग येतो त्याच्यामध्ये.
हं, हं,
मग ते हिरण्यकश्यप म्हणतो, कुठे आहे तुझा नारायण, कुठे आहे तुझा नारायण?
हं,
घरामध्ये त्या टायमाला ते लाकडी खांबाची घरं असायची.
हं,
ह्या खांबात आहे का मला तुझा नारायण?
हं,
आहे म्हणून
हं,
त्या खांबाला कशाने तरी असं थाडकान मोडलं तर त्याच्यातून भगवान प्रकट झाले.
हं, हं,
याला एक अत्यंत काय म्हणते ना, संत तेची देव आणि देव तेची संत.
हं, हं,
आता हे भक्त प्रल्हाद होते, हे झाले, हे अवतार पुरुष.
हं,
होळीचं त्याच्यानंतर लोकांनी काय केलं, जसं ती होळिका दहन झालं तिचं, ती मेली त्याच्यामध्ये, त्या जाळामध्ये.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर लोकांनी एकमेकाला गुलाल लावून खुशी साजरी केली होती आणि ती परंपरा पुढं चालत राहिली ती.
हं. आजवर. हं,
आता या स्थितीला त्याचा एकदम विपरीत अर्थ घेतला जातो.
हं,
विपरीत म्हणजे त्याचं जे कर्तृत्व आहे त्याचं ते आता एकदम विपरीत घेतलं जात आहे.
हं,
कोणी चिखल टाकतंय, कोणी शेण टाकतंय, कोणी काय टाकतंय. आणि आजकाल तर काय झालं, ते सिल्वर पेंट, सिल्वर कलर, ते कसं तोंडाला फासले का ते सगळं ते वेगळेच दिसतात माणसं, ते भूतासारखे.
हं, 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 हं,
म्हणजे हा खुशी साजरी करण्याचा सण.
आणि म्हणजे तुम्ही ते नाही सांगितलं ते.
हं.
अशा पद्धतीने एकमेकाला हलकासा गुलाल लावून खुशी साजरी करायची, बस हेच मेन मकसद होळीचा.
हां. खुशी साजरी करायची. हां, म्हणजे हं,
लोकांनी खुशी साजरी केली आणि ती खुशीची परंपरा बरेच दिवस अशी चालली. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे, बिहारमध्ये वेगळीच होळी साजरी करतात, हरियाणामध्ये ते लठमार होळी चालते, हं?
हं, हं,
म्हणजे असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आता आपापल्या पद्धतीने होळी साजरी करायला लागले.
हं,
पण ॲक्च्युअल जे होळीचा मकसद आहे, वर्षभरात काय एकमेकांबद्दल, गावामध्ये एकमेकांबद्दल काय असे जर समजा मनमुटाव झालेले असतात तर त्या टायमाला सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांना एकमेकाच्या गळे मिळायचे, ओ गुलाल लावून खुशी साजरी करायची, बस हेच मेन मकसद होळीचा.
हं, हं, हं. खुशी साजरी करायची. हां.